हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
AIMS. AIMS मध्ये ए म्हणजे आचार्य, आय म्हणजे इन्स्टिट्यूट, एम म्हणजे मॅनेजमेंट आणि एस म्हणजे सायन्सेस होत आहे. असे AIMSचा full form Acharya Institute of Management and Sciences होत आहे. AIMS. AIMS मध्ये ए म्हणजे आचार्य, आय म्हणजे इन्स्टिट्यूट, एम म्हणजे मॅनेजमेंट आणि एस म्हणजे सायन्सेस होत आहे. असे AIMSचा full form Acharya Institute of Management and Sciences होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.